नमस्कार. तर आज आपण बनवतोय ज्वारीच्या पिठाच्या खमंग अशा पुऱ्या. चला तर मग रेसिपी पाहूया. तर इथे आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण परातीमध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर इथे आपण घालणार आहोत बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ, तसेच आवडीनुसार कोथिंबीर आणि मसाल्यांमध्ये हळद, लाल तिखट आणि कसुरी मेथी घातलेली आहे. तसेच थोडासा ओवा मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि पांढरे तीळ घालायचे आहेत. चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालूया आणि एखाद चमचाभर इतकं तेल आपण यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर गोळा याचा मळून घ्यायचा आहे. खूप पातळ पीठ करायचं नाहीये. तर तुम्ही पाहू शकता इथे मी हा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता चमचाभर तेल घालून पुन्हा एकदा थोडंसं मळून घेऊया. आणि तेल लावल्यानंतर हे पीठ आपल्याला 10 ते 15 मिनिट असंच मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याच्या पुऱ्या लाटायला घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे मी असा एक गोळा घेतलेला आहे आणि या पुऱ्या लाटण्यासाठी आपल्याला पिठाचा वापर करायचा नाहीये, तर तेलात आपण या पुऱ्या लाटणार आहोत. थोडंसं तेलामध्ये डीप करून घेतलं आणि आता मी याची पुरी लाटून घेते. तर असं लाटून घेतल्यानंतर एक डब्याच्या साहाय्याने आपण याला पुरीचा आकार देऊया आणि याच्या कडा काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपली पुरी तयार झालेली आहे. अशाच मी काही पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि या आता आपण तळून घेऊया. तर इथे मी गॅस मध्यम आचेवर ठेवून तेलामध्ये एक पुरी सोडून घेतलेली आहे आणि ही पुरी आपल्याला छान दोन्ही बाजूंनी खरपूस अशी तळून घ्यायची आहे.
तर तुम्ही पाहू शकता पुरी आपली छान तळून झालेली आहे. आता मी काढून घेते आणि हे घ्या, तयार आहेत आपल्या 8 ते 10 दिवस टिकणाऱ्या, चहाबरोबर अप्रतिम लागणाऱ्या अशा खमंग ज्वारीच्या तिखट पुऱ्या. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.